नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. अयोध्या येथे पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत भंडारा सेवा करणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यातील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या कार्यकर्त्यांची दिग्रस नगरीमध्ये आगमन झालेले आहे. या प्रसंगी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं, तर त्यांनी अनुभव देखील व्यक्त केले.
जय श्रीराम. जय श्रीराम. आम्हा सगळ्यांना खूप आनंद होतो आहे की आज आम्ही आपल्या दिग्रस नगरामध्ये आपल्या मातृभूमीला इथे आम्ही सगळे अयोध्या नगरीमध्ये सेवा देऊन परत आलो आहे. तुम्ही सगळ्यांनी, दिग्रसवासियांनी, आपण सगळ्यांनी जो आमचा स्वागत केला, सत्कार केला, त्याबद्दल सुद्धा आम्ही आभारी आहोत. खरं तर सत्काराचं कोणीच इथे भुकेलेला नाही आहे, परंतु सुद्धा जे तुम्ही आम्हाला अभिवादन केलं त्याबद्दल आम्ही तुम्हाला सगळ्यांचे आभारी आहोत. हा लंगर से जे लंगर सेवा आपण एक महिना अयोध्या नगरीमध्ये चालवली होती, याचे खूप सारे अनुभव, खूप मोठे परिणाम, सकारात्मक परिणाम हे आपल्याला संपूर्ण देशाला पाहायला मिळणार आहे. आपल्या दिग्रस नगरातून गेलेले बजरंगी ज्यांनी सेवा दिली, यांनी त्या पवित्र भूमीतून प्रभू श्री रामजींचा आशीर्वाद घेतला आहे. त्या आशीर्वादाचं आपल्या दिग्रस नगरीमध्ये फलित स्वरूप करणार आम्ही नक्कीच याचं आश्वासन देतो. ही लंगर सेवा एक महिना अविरल अविरत चालली, याचं श्रेय हे सगळं तुम्हा लोकांना जातं. कारण एक मुठी श्री रामजी के लिए हा जो अभियान आपण सर्वत्र राबवला होता त्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं सहकार्य होतं. तुम्हा सगळ्यांच्या सहकार्यामुळेच आपण ते अभियान तिथे राबवू शकलो. त्या सगळ्या अभियानाबद्दल, तुमच्या सहकार्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. आपल्या दिग्रस नगरातून सुद्धा बहुतांश लोक तिथे आले होते, ज्यांनी दर्शन घेतलं, त्यांनी आपल्या लंगर सेवेमध्ये प्रसादाचा आनंद घेतला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. यानंतर सुद्धा तुम्ही जे बंधुमान कोणी गेले नाही त्यांनी अयोध्येला जाऊन नक्की दर्शन घ्यावं आणि आम्हा सगळ्यांना जे सहकार्य केले, एवढं मोठं लंगर अविरल अविरत चालवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. तुम्हा सगळ्यांसाठी अयोध्येच्या पवित्र भूमीतून प्रभू श्री रामजींचा प्रसाद आम्ही सगळ्यांसाठी आणला आहे. तो प्रसाद आपण सगळ्या दिग्रस प्रखंडामध्ये, दिग्रस नगरामध्ये सगळ्यांना वितरित करणार आहोत. त्याची माहिती लवकरच आपल्याला देण्यात येईल. जय श्रीराम.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.